गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
पुण्यामधील एका भूमी अधिग्रहणासंदर्भातील प्रकरणावर भाष्य करताना सुप्रीम कोर्टाने थेट Ladki Bahin Yojana बंद करण्याचे अंतरिम आदेश देण्याचा इशारा दिलाय. मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या प्रकरणाच्या मोबदल्यावरून सुप्रीम कोर्टाने Maharashtra सरकारला खडेबोल सुनावलेत. योजनांसाठी फुकट वाटायला पैसे आहेत, पण मोबदला देण्यासाठी नाहीत, असा संताप कोर्टाने व्यक्त केलाय. कोर्टाने सरकारी वकिलांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर आता थेट Ladki Bahin Yojana बंद करण्याचे आदेश देण्याचा इशाराच दिलाय. राज्य सरकारने रेडी रेकनर नुकसान भरपाई देण्यासाठी वेळ मागितलाय. संरक्षण विभागाची जमीन असल्यामुळं रेडी रेकनर अद्याप लागू केलं नाही. याची एक संपूर्ण प्रक्रिया असून त्यासाठी आम्हाला वेळ द्यावा, असं सरकारी वकिलांनी कोर्टासमोर आपलं मत मांडताना म्हटलंय. आम्हाला किमान 3 आठवड्यांचा वेळ द्यावा, असं सरकारी वकिलांनी म्हटलंय. आम्ही कोर्टाचा आदेश टाळत नसून केवळ वेळ हवा आहे, असं राज्य सरकारच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टाला विनंती केली आहे. सरकारची विनंती ऐकून न्यायमूर्ती गवई यांनी तुम्हाला वेळ हवा असेल तर मग आम्ही Ladki Bahin Yojana थांबवण्याचा अंतरिम आदेश देऊ, असं म्हटलं. त्यावर सरकारी वकिलांनी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केल्यामुळं हेडलाईन्स होत आहेत असं म्हणत आक्षेप नोंदवला. त्यावर न्यायमूर्ती गवई यांनी आम्हाला नागरिकांचे अधिकार विचारात घ्यायचे आहेत, 2013 नुसार भरपाई द्यावी असं मत नोंदवलंय. वकिलांनी 3 आठवड्यांचा वेळ खूप कमी आहे, आम्ही 2013च्या दिशानिर्देशनानुसार आदेश स्वीकारू असं सांगितलं. त्यावर न्यायमूर्ती गवई यांनी तुमच्याकडे हजारो कोटी रुपये फ्री बीचसाठी आहेत, पण तुमच्याकडे त्या व्यक्तींना देण्यासाठी पैसे नाहीत. 15 महिने झाले तरी राज्य सरकारने ठोस पावले उचलली नाहीत असं म्हणत निलंबनासंदर्भात नाराजी व्यक्त केली आहे. Maharashtra सरकारनं अर्थसंकल्पामध्ये 35,000 कोटी रुपयांची तरतूद केल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली होती. राज्य सरकारने ताब्यात घेतलेल्या जमिनींच्या मोबदल्यात नुकसान भरपाई देण्यासंदर्भात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रावर सुप्रीम कोर्ट समाधानी नाही. वकिलांनी मुख्य सचिवांशी बोलून तोडगा काढावा. राज्य सरकारला अधिकार नसताना याचिकाकर्त्याकडून 1963 मध्ये अनधिकृतपणे जागा घेतली, त्यानंतर बिनकामाची वन जमीन दिली गेली. 60 वर्षापासून याचिकाकर्त्याला त्याची जागा दिली नाही असं निरीक्षण कोर्टानं नोंदवलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.